नमस्कार, इंडिया दर्पणमध्ये आपण आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार शांतिगिरीजी महाराज यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. खरं तर महाराष्ट्रामध्ये संत एखाद्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवतोय ही खूप मोठी गोष्ट आहे. उत्तर प्रदेश असो किंवा मध्य प्रदेश असो, याच्यामधून संत गेलेले आहे आणि त्यांनी त्यांचं एक वेगळेपण त्या ठिकाणी सिद्ध केलं आहे. आणि नाशिक ही धर्मनगरी आहे आणि या नगरीमधून जर संत गेले तर मला असं वाटतंय की ते एक वेगळेपण असेल. आणि याच पार्श्वभूमीवर या लोकसभेच्या की आपण नेमकी महाराजांची जी प्रचाराची यंत्रणा आहे, त्याच्यानंतर कोणते जाहीरनाम्यामधले मुख्य मुद्दे आहे याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम कसा प्रतिसाद मिळतोय महाराजांना याच्यावर आपण त्यांच्याशी चर्चा करू. महाराज, लोकसभेच्या निवडणुकीसाठी तुम्ही गावोगावी आणि मतदारसंघामध्ये फिरताय, तर नेमका प्रतिसाद कसा मिळतोय?
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज त्यांच्या चरणी व भारत मातेच्या चरणी वंदन करून या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून बऱ्याच गावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्यात विशेषतः आम्ही त्या गावामध्ये तिथील व्यथा काय असेल, समस्या काय असेल किंवा अडीअडचणी असेल, त्या समजून घेण्यासाठी बाबांनी प्रयत्न केला. आम्ही त्यांच्याकडे मत मागण्यासाठी गेलो नाही, तर मग मुद्दा कशासाठी गेलो आम्ही त्यांच्या अडीअडचणी समस्या घेण्यासाठी. तर त्यामध्ये आम्हाला आढळून आलं की त्यांनी काहींनी मुद्दा मांडला की ज्या उमेदवाराला आम्ही मत दिलं ते उमेदवार आमच्याकडे आलेच नाही, किंवा तिच्या अपेक्षा होत्या आमच्या गाव त्या तिथील का तिथे रस्ता असेल समजा, किंवा हां किंवा तेथील काही विधवा महिला आहे त्यांना विधवा महिलांना जे पेन्शन मिळते, अशा काही समस्या बाबांपर्यंत आल्या.
हां, जे नागरी प्रश्न आहे.
दुसऱ्यांची समस्या त्या ठिकाणी शिक्षणाच्या असतील, त्याचप्रमाणे पाण्याच्या असतील, अशा बऱ्याचशा समस्या अडीअडचणी त्यांनी बाबासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना सर्व आमचे हे प्रवक्ते विस्मित, तर त्यांना आम्ही त्या ठिकाणी बरेचसे मुद्दे मांडले. मात्र शेवटी आम्ही दोनच प्रश्न त्यांच्याकडे आम्ही या ठिकाणी विचारण्याचा प्रयत्न केला. त्यात पहिला प्रश्न त्यांना विचारण्यात आला की तुम्हाला पैसे पाहिजे की विकास पाहिजे गावाचा. पहिला प्रश्न काय केला त्यांना आम्ही,
पैसे की विकास?
ना पैसे पाहिजे की विकास पाहिजे. आणि मग त्यांना काय बुद्धी वगैरे झाली, त्यांनी सांगितलं की आम्हाला विकास पाहिजे. हा पहिला प्रश्न त्या ठिकाणी आम्हाला विचारल्यानंतर त्याचा आम्हाला रिस्पॉन्स मिळाला. त्यानंतर दुसरा मुद्दा विचारण्यात आला महिलांसाठी. महिलांना मुद्दा करण्यात आला, प्रश्न विचारण्यात आला की माता भगिनींनो, आपल्याला दारूच्या बाटल्या बाटल्या वाटणारा उमेदवार पाहिजे की दारू सोडवणारा उमेदवार पाहिजे? मग महिलांनी अत्यंत आनंदाने आणि <laughs> काय त्यांचा विचार, त्यांचे चेहरे पाहण्यासाठी बाबांना वाटली. त्या सर्व महिलांनी सांगितलं की म्हणजे आम्हाला तुम्हीच अपेक्षित आहे म्हणजे थोडक्यात. अशा रीतीने अशा अनेक अनुभूती किंवा त्या ठिकाणी प्रसंग बाबांना या प्रचार फेरीमध्ये पाहायला मिळाले.
महाराज, मला हे सांगा की आपला जो जाहीरनामा नुकताच आपण प्रसिद्ध केला, तर याच्यातले प्रमुख जे काय जे मुद्दे आहे की त्याच्याबद्दल जर मला असं वाटतं ते सगळ्यांना जाणून घ्यायला हवं.
तर प्रथमतः की या मतदारसंघाचा विचार करता इथं ग्रामीण आणि शहरी दोन्ही भाग आपल्याला पाहायला मिळतात. ग्रामीणचे प्रश्न वेगळे आहेत आणि शहरातील प्रश्न वेगळे आहेत. आणि त्या त्या अनुषंगानुसार आम्ही भारत देश हा शेतीप्रधान आहे, पहिला मुद्दा. आणि शेती राजा असल्यामुळे की शेतीला प्राधान्य देणं फार गरजेचं आहे. म्हणून त्यासाठी शेतकऱ्यांना बांधावर पाणी पाहिजे, आपण ज्याला म्हणतो, कारण बांधावर पाणी आणि वीज जर असेल तर शेतकरी पीक उत्पन्न करू शकतो आणि त्याचं त्यांनी जीवन त्याचं उत्कर्ष किंवा उन्नतीला जाऊ शकतो, प्रगतीला जाऊ शकतो. त्याप्रमाणे दुसरा हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की नुसता माल पिकवला मात्र त्याला जर हमी भाव मिळाला नाही किंवा त्याला योग्य जर दर मिळाला नाही तर शेतकरी काय होतो, दुःखी कष्टी होतो आणि त्याला अनेक प्रकारची त्या ठिकाणी अडीअडचणी सामना करावा लागतो. तर बाबांनी त्या ठिकाणी असा शेतकऱ्यामुळे असा मुद्दा उपस्थित केला किंवा विचार केलेला आहे की भविष्यामध्ये की शेतकऱ्यांनी असं या ठिकाणी शेतकऱ्यांचं असलं पाहिजे. समजा 10 रुपये जर त्यांनी शेतीसाठी खर्च केला असेल तर कमीत कमी त्याला 12 किंवा 15 रुपये मिळाले पाहिजे. अशा रीतीचं नियोजन आपण कसं करू शकतो याच्यावर आपला भर देण्यात येणार आहे.
शेतकरीचे जसे प्रश्न तुम्ही जाहीरनाम्यामध्ये घेतले, तसं धर्मनगरी म्हणून तुम्हाला काय अपेक्षित आहे तुमच्या जाहीरनाम्यामध्ये पण आहे की नाशिक एवढी मोठी म्हणजे जिथं अयोध्येनंतर रामाचं वास्तव इथं राहिलेलं आहे, तर याच्यासाठीचे काही मुद्दे आपल्या मनात?
हां तर हां, आपला मुद्दा बरोबर आहे. त्यात पहिला मुद्दा बाबांचा त्यासाठी असाही महत्त्वाचा की सर्वात महत्त्वाचं की जसं अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचा जन्म झाला आणि कितीतरी वर्ष झाले, त्या जवळ 500 550 झाले वर्ष झाले, त्यानंतर आपल्याला तिथं कोणाचं मंदिर पाहायला मिळालं, प्रभू रामचंद्राचं बघा त्यांचं मंदिर पाहायला मिळालं. तद्वत आपल्याही नाशिक मतदारसंघामध्ये आपल्याला स्वाभिमान पाहिजे की जसा जन्म प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये झाला तसंही आपल्या मतदारसंघामध्ये हनुमंताचा जन्म, कोणत्या जन्म झाला, हनुमंताची जन्मभूमी अंजनेरी.
अंजनेरी.
आणि जर आपण त्या ठिकाणी जर बघितलं की दुर्दशा जर बघितली तर अत्यंत बघा आपल्याला निश्चित बघा आपल्याला एक तर खंत वाटेल, दुःख वाटेल आणि काय बघा आपण या ठिकाणी विनाकारण जन्माला आलो असं या ठिकाणी बघा की आपण फिलिंग होतो, फिलिंग आपल्याला निश्चित वाटायचं राहणार नाही. आणि म्हणून हनुमंताच्या या जन्मभूमीचा विकास असावी असाही त्या ठिकाणी आम्ही विचार केलेला आहे.
अंजनेरीचं जसं तुम्ही सांगितलं की त्याचं एक वेगळं महत्त्व आहे आणि तसंच आपल्या गंगेचं एक वेगळं महत्त्व आहे.
हां
तर त्या गंगेची अस्वच्छता असते, तर याचा जो एक तो मुद्दा मला असं वाटतं की तो प्रचंड म्हणजे इतके सगळे लोकप्रतिनिधी होऊन गेले.
हां हां तर हां त्याबद्दल बाबांनी सुद्धा त्या ठिकाणी विषय घेतलेला आहे की गौतम ऋषींनी तपश्चर्या केली आणि गोदावरी नदी कशासाठी अवतीर्ण झाली या मानवजातीचा उद्धार होण्यासाठी. आणि त्या मात्र जर आपण या गंगेच्या परिस्थिती जर बघितली तर आज आपण तिथं स्नान करू शकत नाही, तर तीर्थ घेणं बाजूलाच राहिलं की नाही. मात्र बाबांच्या भविष्यामध्ये स्वप्न असं आहे की आम्ही विचार केला की भविष्यामध्ये ह्या गंगेमध्ये येणाऱ्या यात्रेकरूंनी स्नानच केलं पाहिजे आणि तिथंसुद्धा मोठ्या श्रद्धेने भावना घेतली पाहिजे, अशा परिस्थितीत कसं त्या गंगेला बनवता येईल अशा ठिकाणी आम्ही विचार करीत आहोत.
आपल्या बाबाजींचा जो मला वाटतं की जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये अनेक उद्योगाशी रिलेटेड अनेक खूप वेगळा असा तो जाहीरनामा आहे. तो सगळे मुद्दे आपण आपल्या ह्याच्यात घेऊ. परंतु बाबाजी, मला असा अजून एक प्रश्न याचा पडतो की तुमची उमेदवारी झाल्यानंतर तर मुख्यमंत्र्यांपासून अनेक दिग्गज तुमच्याशी संपर्क साधताय, अजूनही ते चालू आहे, तर याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? <laughs> ते
बघा आज आपण पाहतो की भारतात स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाली, जवळजवळ 75 वर्ष झाली. आणि 75 वर्ष झाले असताना सुद्धा काय परिस्थिती या भारतात किंवा आपल्या महाराष्ट्रात आहे की नाही. आणि राजकारण म्हणजे आजकाल काय झालं, एक आपण ज्याला म्हणतो धंदा व्यवसाय म्हणतो की ह्या प्रकारे त्या राजकारणाचा पाहण्याचा दृष्टिकोन झालेला आहे. आणि म्हणून चुकीची माणसं बघा त्या राजकारणात येऊन आपल्याला या ठिकाणी असं चित्र दिसतं की साध्या आपण ज्या आपल्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, हे सुद्धा आपण पूर्ण करू शकलो नाही की. म्हणून त्या दृष्टिकोनातून की बघा आपण ज्याला म्हणतो स्वार्थी म्हणतो, स्वार्थी बघा, स्वार्थी मंडळी आल्यामुळे आणि एकदा मग माणसामध्ये स्वार्थी जर वृत्ती म्हणली मग इतरांनी कसं येऊ नये असा निर्माण करण्याचा प्रयत्न असतो की नाही. आपल्या स्वार्थ गदा गदा येईल की नाही. मात्र त्यांना हे लक्षात आलं पाहिजे की राजकारणाचा खरं अर्थ काय आहे की नाही. आणि म्हणून बाबांना असं वाटतं अजून आपल्या या राजकीय क्षेत्रात असलेल्या नेत्यांना की राजकारण म्हणजे नेमकं काय की नाही माहिती तुम्ही मात्र त्यांना माहीत आहे, मात्र तसं तसं आपल्याला ते राजकारण करताना दिसत नाही आहे की नाही. आणि म्हणून त्याच्यामध्ये सर्वात मुख्य मुद्दा की बाबांना मग या ठिकाणी बाबांनी येऊ नये बा या राजकारणामध्ये, कारण असा त्यांचा विचार बाबांना वाटतो.
त्याच्यासाठी एक मला अजून की आतापर्यंत निवडणुका होता, अनेक उमेदवार उभे राहतात, परंतु तुम्ही निवडणुकीच्या अगोदरच अशी एक घोषणा केली की खासदार जर झाले तर त्याचा जो जो काही पगार येतो आणि तो सगळा तो तुम्ही तो घेणार नाही, तर याच्याबद्दलही सगळ्यांना जाणून घ्यायला आवडेल.
तर बघा
आणि बाबाजी, एक टक्केवारींचं पण तुम्ही सांगितलं होतं, तर ते दोन मुद्दे मला
तर बघा, राजकारणाचाच अर्थ असा आहे की राजकारण म्हणजे काय? समाजसेवा करण्याचे प्रभावी साधन. म्हणजे जसं गीता म्हणते, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, आहे की नाही, की तुम्ही कर्म करीत राहा, फलाची अपेक्षा करू नका. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या गुरुदेवांच्या जनसेवांच्या कृपेने की आमचे भक्त परिवार असेल किंवा त्यांचे आशीर्वाद असेल की आम्हाला आजपर्यंत कोणतीही आम्हाला कशाची अशी गरज पडली नाही की आम्हाला त्यासाठी काही प्रयत्न करावे लागतील. त्यांच्या कृपाआशीर्वादाने सर्व आम्हाला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. तर भक्त परिवार सर्व आम्हाला आमच्या सर्व गरजा किंवा काय असतं ते व्यवस्था करतात. आणि त्यामुळे आम्हाला पैसे कमायचे हा विषयच नाही. काय पैसे कमाय हा विषयच नाही बाबांचा. तर राजकारण कसं केलं पाहिजे, काय एक मॉडेल, हे आपला हा नाशिक मतदारसंघ एक मॉडेल कसं बनेल भारतामध्ये, याचा बाबांचा ह्या महत्त्वाचा मुद्दा या धरलेला आहे. आणि म्हणून त्यासाठी या ठिकाणी जो काही शासन पगार देत असेल तो पगारसुद्धा आपण काय ठरवलं आहे की तो जनता जनांच्याच कोणत्याही कामासाठी वापरता आला पाहिजे किंवा उपयोगात आला पाहिजे, असं बाबांनी या ठिकाणी एक संकल्प केलेला आहे. आणि तो टक्केवारीचा दुसरा मुद्दा आपण म्हणतात, आपण पाहतो बरीचशी कामं शासनाचे आपल्याला पाहायला मिळतात, रस्ते असेल, पूल असेल, बरेचसे पाहायला मिळतात.
मला असं वाटतं टक्केवारीचं आहे.
आणि काय काय परिस्थिती निर्माण झाली, ते एक साखळी तयार झाली की नाही. समजा 10 लाखाचं काम एखादं मंजूर होतं आणि मग त्या ठिकाणी फक्त किती 5 का 6 लाख रुपये फक्त समजा शिल्लक राहतात आणि 5-6 लाखामध्ये पुन्हा ते कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. आणि कॉन्ट्रॅक्ट शेवटी जोही कॉन्ट्रॅक्टर काम करतो त्याला 2-5 रुपयाची अपेक्षा असते की. आणि म्हणून जे काम या ठिकाणी ज्या क्वालिटीचं व्हायला पाहिजे त्या क्वालिटी त्यामध्ये निधी तेवढा मिळत नसल्यामुळे किंवा त्याप्रमाणे योग्य विनियोग होत नसल्यामुळे काम निकृष्ट. आता आम्ही एका गावात गेलो होतो ना, त्यांनी आम्हाला स्वतः दाखवलं, हा आता बघा हा रस्ता याच वर्षी गेला म्हणजे, पण पहिल्याच पावसात उखडून उखडून गेला म्हणजे त्यांनी आम्हाला दाखवलं या ठिकाणी. म्हणजे थोडक्यात थोडक्यात या टक्केवारीमुळे जे काही निकृष्ट दर्जाचे काम होतात, त्याला उत्तम प्रतीचे काम व्हायला पाहिजे ते केले जात नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी आमच्या सर्व या कारण आमचा नाराच आहे की लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा. जे करायचं जनताचे पैसे जनतेसाठी खर्च करायचे, आपण फक्त निमित्त मात्र आहोत आणि भारत माझी सेवा करायची आणि आपल्याला भारत माझं ऋण आहे ना आपलं. आपण काय म्हणतो, ज्याचं खावं मीठ त्याचं काम करा मीठ. आपण या भारत मातेचं मीठ खातो आणि जर आपण काम नीट केलं भारत माता आपल्याला आशीर्वाद दिली, शाप दिला की. आणि मग अशा दृष्टी अशा अनेक मुद्दे त्यामध्ये झालेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी टक्केवारीचा प्रश्न बाबांकडे संपलेला आहे. या पगाराचा विषय जनतेला कसा वापरता येईल असाही या ठिकाणी विचार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी विचाराची मंडळी बाबाबरोबर या ठिकाणी प्रचार आले.
हा.
आता त्यांनी एक मुद्दा एक स्वतंत्र असं एक वाक्य बघा, त्या ठिकाणी आमची मग घोषणा देतात की आम्ही नाही रोजाचे, आम्ही फक्त बाबाजींचे. काय त्यांनी नारा दिला? आम्ही नाही रोजाचे, आम्ही फक्त बाबांचे. या मुद्द्यावर बघा की आमची जेवढी मंडळी बघा बाबांच्या प्रचार या यंत्रणेमध्ये या ठिकाणी सहभागी झाले, ते कोणत्याही प्रकारची अपेक्षा बाबांकडून करत नाही. स्वयंस्फूर्तीने बघायचा, स्वतःचा खर्च करून, स्वतः गाड्या असेल, स्वतःचं देवघर असेल, सर्व स्वतःचं करून स्वतः या या ठिकाणी बघा राजकारण शुद्धीकरण एक एक मॉडेल निवडणूक कशी करावी अशा प्रकारचा या ठिकाणी हां अशा प्रकारचा ते या एक आदर्श आपल्याला कसा मानता येईल असा प्रयत्न करू, कारण म्हणून त्यांचे जाते.
असं एक मॉडेल वेगळं आदर्श. आपण नाशिक लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 20 तारखेला होणार आहे. अवघे काही दिवस बाकी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राची नाही तर देशात सगळ्या नाशिकच्या या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं आहे. खरं तर शांतिगिरीजी महाराजांच्या उमेदवारीमुळे सगळेच राजकीय सगळ्यांचेच गणित बिघडलेले आहे आणि मला असं वाटतं त्यांची उमेदवारी आणि एक वेगळा संदेश ही निश्चितच निवडणुकीमध्ये वेगळा परिणाम दाखवेल असं मला वाटतं.